पण दादांची काही स्टॅटेजी असेल काही पॉलिसी असेल किंवा काही विचार असेल म्हणून आज सगळ्या प्रकारचे फॉर्म भरलेले आहे आणि कुणी पुनी प्रकारचं कुणीच आमच्यातला नाराज झालेला नाही आहे नाराज होणार नाही आहे दादांनी आणि साहेबांनी घेतलेला निर्णय आम्ही सगळ्यांनी मान्य केलेला आहे त्याच्यामुळं निवडणूक इतकी सोपी जाणार आहे आज सकाळपासून महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहे त्यामध्ये शिवसेनेला चार जागा देण्यात आलेल्या आहे राष्ट्रवादीला तीन जागा देण्यात आलेल्या आहे उर्वरित जे जागा आहे या जा भारतीय जनता पार्टीच्या कमळ या आणि आम्ही महायुती लढवणार आहोत आमच्यामध्ये जे घटक पक्ष आहे शिंदेसाहेबांची शिवसेना ते त्यांच्या धनुष्यबाणावर चार उमेदवारांना उभं केलेलं आहे राष्ट्रवादी घडाळावर तीन उमेदवार यांचे उभे केलेले आहे आणि आम्ही संयुक्त असा प्रचार करणार आहे आमच्या संयुक्त प्रचाराला संपूर्ण शीर्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा सुजयदा विखे पाटील असतील यांच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामर्थ्य जात आहे आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे तो जयश्री विष्णू थोरात या आमच्या महायुतीच्या घटक पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि आम्हाला सगळ्यांना खात्री आहे याच्यामध्ये संपूर्ण बी जे पी नवीन नाही जुनी नाही ते बी जे पी आहे ओरिजिनल ती सगळी बी जे पी नामदार साहेबांना मानणारा संलेदारांना मानणारा संपूर्ण कार्यकर्ते राष्ट्रवादीचे घड्याळेचे कार्यकर्ते म्हणजे आजीदादा गटाचे कार्यकर्ते त्याचबरोबर धनुष्यवाणाचे म्हणजे शिवसेना शिंदेसाहेबांचे जे संपूर्ण कार्यकर्ते आम्ही संयुक्त प्रचार करणार आहे आमचे प्र प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही महायुती कशी भविष्यकाळात शिडीचं काय करणार आहे याचा अजिंठा आम्ही लोकांसमोर देणार आहोत आणि जो काही विकास आहे जो काही झालेला आहे जो काही व्हायचा राहिलेला आहे जो काही होणार आहे जो काही काम आहे ते संपूर्णपणे लोकांसमोर मांडून आमच्या महायुतीची सत्ता शंभर टक्के म्हणजेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील असेल सुजयदा विखे पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली पूर्णचे पूर्ण तेवीस झिरो असा नारा या नगरपंचायत नगर, नगर परिषदेमध्ये तीन तारखेला आपल्याला पाहायला मिळेल आमच्या नेत्यांचं धोरण था था की बाबा आपण आता मार्गदर्शक म्हणून काम केलं पाहिजे आम्ही सगळे माहिती आहेत त्यांनी थांबवलं नाही त्यांनी पूर्णपणे मला मोकळी दिली होती का तुम्ही घेणार तो निर्णय आम्हाला मान्य राहील पण काही गोष्टी नांदार राधाकृष्ण विखे पाटील असतील सुरेंदराव विखे पाटील असतील यांच्या योग्य वाटल्या त्यामुळं माझी स्वतःची उमेद नव्हती मी माझ्या घरच्यांची उमेदवारीसाठी प्रयत्न करत होतो आणि त्यांनी तो प्रयत्न पण मला सांगितलं का तुम्हाला तो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय मी घेतलेला आहे त्यांनी माझ्यावर कुठल्या प्रकारचा निर्णय राहिलेला नाही त्यासाठी माझी निवडणूक घेऊन मी माघार घेतलेली आहे आमचा प्रभाग हा अकरा नंबरचा आहे याच्यामध्ये पूर्ण सिटी शहरामध्ये सगळ्यात मोठा प्रभाग आहे पाच हजार नऊशेचा हा प्रभाग आहे यामध्ये तीन उमेदवार आहे एक साधारण सर्वसाधारण पुरुष आहे एक ओबीसी स्त्री आहे आणि एक सर्वसाधारण स्त्री आहे यामध्ये अरविंद कोते पाटील असतील ते सर्वसाधारणमध्ये उभे राहिलेले आहेत प्रतीक्षा किरण कोते या महिलामध्ये उभं राहिलेलं आहे आणि मधून ओबीसी म्हणून सुधीर शिंदे यांचं सौभाग्यचं सौभाग्य यांना उमेदवारी दिलेली आहे आणि मला खात्री आहे या पाच हजार नऊशेपैकी कमळजी तिन्ही चिन्ह तीन, चांगल्या मताने म्हणजे पंचेस प्लस म्हणजे पंचेस चार हजार पाचशे प्लस एवढं मतदान घेऊन आम्ही निवडून येणार आहे दादाची काहीतरी स्ट्रॅटेजी असेल त्या स्ट्रॅटेजीची काय आम्हाला कल्पना नाही पण कुठल्या प्रकारे सस्पेन्स नाही आहे निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने हो यासाठी समजा काही वातावरण ह्या निवडणुकीमध्ये तसं काही पाहायला भेटलं नाही पण दादांची काही स्ट्रॅटेजी असेल काही पॉलिसी असेल किंवा काही विचार असेल म्हणून आज सगळ्या प्रकारचे फॉर्म भरलेले आहे आणि कुणी प्रकारचं कुणीच आमच्यातला नाराज झालेला नाही आहे नाराज होणार नाही आहे दादांनी आणि साहेबांनी घेतलेला निर्णय आम्ही सगळ्यांनी मान्य केलेला आहे त्याच्यामुळं निवडणूक इतकी सोपी जाणार आहे पुढच्या उमेदवारांच्या सगळ्यांचे अपक्ष असतील पक्षावाले असतील डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही एवढी मला खात्री आहे नमस्कार श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क येथे आहे श्री साई कृपेची आणि आनंदाची आत्मानुभूती पाच एकर मध्ये सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स रस्ते स्ट्रीट लाईट्स श्री महादेवाचं मंदिर निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर सगळं काही तयार अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स आणि हो आपले श्री साई मंदिर शाळा मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर सुरक्षित गुंतवणूक तज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स सुरक्षित शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डू हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर साई, का साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण आजच बुकिंग करा मर्यादित प्लॉट्स उपलब्ध कारण साई साई आनंद पार्क आनंदाची म्हणजे आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्प तुमचे स्वप्नपूर्तीचे घर साई प्रसाद नगर शंभर टक्के प्लॉट विश्वासार्ह गुंतवणूक साई समाधी मंदिरापासून फक्त अंतरावर प्रशस्त रस्ते स्ट्रीट बस स्टॉप शाळा बाजार आणि बँक सर्व काही जवळ तर त्वरा करा थोडेच प्लॉट शिल्लक तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी एक वेळ नक्की भेट द्या संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईप्रसाद नगर शिर्डी